नमस्कार मित्रांनो, मी Akshay Shinde आणि चोराखळी नगरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन अर्थात पोक्रा टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या टप्प्यामध्ये एकवीस जिल्ह्यांसह सात हजारापेक्षा जास्त गावामधील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा, जळगाव, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील जे काय गाव आहेत त्या गावामधील प्रत्येक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, N D K S P या पोर्टलवरती जाऊन शेतकऱ्यांना आपला आधार क्रमांक टाकून किंवा शेतकरी फार्मर I D टाकून त्यांना अर्जदार लॉग इन करून या योजनेमध्ये अर्ज प्रविष्ट करता येणार आहे, अर्ज सादर करता येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये बऱ्याच बाबी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत आणि अजून काही बाबी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे. त्याचं प्रक्रिया काय आहे तर याचा पूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकणारच आहोत. <clears throat> मित्रांनो, हे होते सगळ्यात महत्त्वाचं अपडेट. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन आणि प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.